लाडक्या बहिणींनो, आपण बघतच आहोत, जे पैसे आहेत ladki bahin योजनेचे ते वेळेवर काही जमा होत नाही आहे वेळेवर. म्हणजे बघा, आता आपण बघा ना, आता नुकतंच उदाहरण बघा, मे महिन्याचे पैसे तुम्हाला जून महिन्यात मिळाले, म्हणजे पाच जून रोजी पैसे आले मे महिन्याचे पैसे. तर ज्या महिन्याचे पैसे त्या महिन्यात पैसे येत नाही, म्हणजे जवळपास वीस मे किंवा पंचवीस मेपर्यंत पहिले पैसे येऊन जात होते, परंतु आता थोडं तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे लेट होत आहे. तर ठीक आहे, तांत्रिक अडचणीमुळे जरी पैसे लेट होत आहे परंतु पैसे खात्यामध्ये जमा होत आहे, ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर नुकतेच लाडक्या बहिणीच्या खात्यात आता आलेले आहेत पंधराशे रुपये. सर्व बहिणी खुश झाल्या आणि बँकेत जाऊन पैसे देखील काढून घेतले, कारण पैसे सर्व बहिणींच्या खात्यात पडले आणि एक चांगली ही योजना आहे ज्यामुळे सर्व बहिणींना एक आर्थिक मदत केली जात आहे सरकारकडून. एक सरकारचं पण आपण धन्यवाद मानलं पाहिजे, कारण सरकार एवढे पैसे लाडक्या बहिणींना देत आहे. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे ही.